वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. धुळे महानगरपालिकेत नव्या नेतृत्वाची दमदार सुरुवात. महापौर मायादेवी परदेशी व उपमहापौर ज्योत्स्ना पाटील यांचा भव्य पदग्रहण सोहळा. धुळे महानगरपालिका येथे आज उत्साहपूर्ण वातावरणात भारतीय जनता पक्षाच्या नवनिर्वाचित महापौर मायादेवी परदेशी आणि उपमहापौर ज्योत्स्ना पाटील यांच्या पदग्रहण सोहळ्याचा भव्य कार्यक्रम पार पडला. महापालिका सभागृहात आयोजित या सोहळ्यास शहरातील मान्यवर, पदाधिकारी, नगरसेवक व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. नवीन जबाबदारी स्वीकारताना महापौर मायादेवी परदेशी व उपमहापौर ज्योत्स्ना पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचे स्वागत केले. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी स्वच्छता, पायाभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती व नागरिकाभिमुख उपक्रमांना प्राधान्य देण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी अनुप अग्रवाल, सुभाष भामरे यांच्यासह सर्व नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून नव्या नेतृत्वाला शुभेच्छा देताना धुळे शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकजुटीने कार्य करण्याचे आवाहन केले. महापौर मायादेवी परदेशी यांनी आपल्या मनोगतात नागरिकांचा विश्वास सार्थ ठरविण्याचा शब्द दिला. धुळे शहराचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास हा आमचा ध्यास असेल. प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयातून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, असे त्या म्हणाल्या. उपमहापौर ज्योत्स्ना पाटील यांनीही शहरातील महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील उपक्रमांना गती देण्याचा मानस व्यक्त केला. सोहळ्यानंतर उपस्थितांनी नव्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत पुढील कार्यकाळ यशस्वी होवो अशी अपेक्षा व्यक्त केली. धुळेकर नागरिकांच्या अपेक्षांची पूर्तता करत शहराला प्रगतीच्या नव्या उंचीवर नेण्याचा विश्वास यावेळी सर्वांनी व्यक्त केला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्रदादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.